ब्यास सदन सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा गणेशोत्सव उत्साहात संपन्न. ब्यास सदन सार्वजनिक गणेशोत्सव मित्रमंडळामार्फत दरवर्षी गणेशोत्सव सण साजरा करण्यात येतो. यंदाही हा सण मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात मंडळामार्फत साजरा करण्यात आला. मागील 32 वर्षांपासून गणपती बाप्पांची अविरत सेवा येथे केली जाते. यंदाचे हे 33वे वर्ष आहे. सदर मंडळामार्फत दरवर्षी ब्यास सदन कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये 11 दिवसांसाठी गणरायाचे आगमनही होते आणि त्यांना निरोपही देण्यात येतो. परंतु मागील वर्षी सदरची इमारत ही पुनर्विकासासाठी गेली. असे असताना देखील गणेश भक्तांनी एक आगळा वेगळा आदर्श समाजापुढे ठेवला आहे. या इमारतीचा पुनर्विकास होत असल्यामुळे परिसरात इमारतीचे बांधकाम सुरू होते. परंतु आपली 32 वर्षांची परंपरा अशीच सुरू राहिली पाहिजे हा संकल्प मनात ठेवून मंडळाच्या सर्व महिला व पुरुष कार्यकर्त्यांनी इमारतीचे बांधकाम सुरू असताना देखील 1.5 दिवसांचे गणपती आणले व त्यांची विधिवत पूजा अर्चना केली. यावरून त्यांची गणरायाप्रती असलेली भक्ती दिसून आली. या मंडळाच्या गणरायाची सुबक मूर्ती कार्यकर्त्यांनी पुनर्विकास होत असलेल्या इमारतीत आणली असून महिलांनी बाप्पांचे स्वागत केले. यावेळी सर्व पुरुष मंडळी, लहान मुले व महिला वर्ग यांनी रात्रभर जागरण केले. यावेळी महिला भगिनी यांनी मंडळातील सर्व कार्यकर्त्यांसाठी नाश्ता व चहा याची व्यवस्था केली. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी सायंकाळी 8 वाजता गणपती बाप्पाला नाचत गाजत फटाके फोडून निरोप देण्यात आला. यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार, हा थाट कोणाचा, ब्यास सदनच्या राजाचा असा एकच सूर लहानांपासून मोठ्यांपर्यंत घुमत होता. यावेळी आपण या मंडळाच्या महिला व पुरुष कार्यकर्त्यांशी संवाद साधला. पाहूयात ते काय म्हणाले.
लाईव्ह जागरूक वसईमधून मी सोनल महाडिक. आज आपण नालासोपारा आचोळे रोड येथील ब्यास सदन सार्वजनिक गणेशोत्सव मित्रमंडळामध्ये उपस्थित आहोत. यंदाचं हे 33वं वर्ष आहे. मागील 32 वर्षापासून या मंडळामार्फत नेहमी गणरायांचं स्वागत केलं जातं, आगमन केलं जातं आणि अविरतपणे त्यांची सेवा केली जाते. कार्यकर्त्यांमधला उत्साह आपण पाहतोय. महिला उपस्थित आहेत, मंडळाच्या महिला कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांचा उत्साह काय आहे. काय सांगाल, तुमचं नाव?
मी भक्ती सावंत आणि तुम्हा सर्वांचं सुद्धा आमच्या गणेश मंडळामध्ये स्वागत. गेले 32 वर्ष सलग आम्ही गणेशोत्सव खूप आनंदाने, उत्साहाने आणि एकजुटीने साजरा करतो. आणि विशेष म्हणजे आमच्या सदनिकेमध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात आणि तरीही आम्ही एकतेचा संदेश देतोय.
यंदा आमच्या गणेशोत्सवाचं 33वं वर्ष आहे. आमची सदनिका पुनर्विकासासाठी गेलेली असून देखील आम्ही 1.5 दिवसाचा हा गणपती आणलेला आहे. दरवर्षी आम्ही 11 दिवसाचा साजरा करतो, परंतु तीच मजा आणि उत्साह आमचा आज 1.5 दिवसाच्या गणपतीला सुद्धा असणार आहे.
भावेश सावंत, ब्यास सदन गणेशोत्सव मंडळाच्या गणेशोत्सवामध्ये 33वं वर्ष आम्ही साजरं करत आहोत. आमच्या मंडळातर्फे विविध कार्यक्रम लहान मुलांसाठी ते थोडा मोठ्यांपर्यंत विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येते मंडळातर्फे. दरवर्षी हा कार्यक्रम सतत 11 दिवस साजरा केला जातो. महाभंडारा आयोजित केला जातो. 11व्या दिवशी सत्यनारायणच्या पूजेचं आयोजन केलं जातं. यावर्षी आमची इमारत पुनर्विकासासाठी जात असताना पण तोच 11 दिवसाचा जो आनंद आणि उत्साह आहे तो आम्ही 1.5 दिवसामध्ये यावर्षी करण्याचा प्रयत्न मंडळातर्फे करत आहोत. त्याच्यामध्ये लहान मोठ्यांचे सर्वांचे सहकार्य, मोठ्या लोकांचे आशीर्वाद, लहान मुलांचे विविध कार्यक्रमाचं आयोजन, विविध कार्यकर्ते जेवढे आहेत, जे इथे आहेत किंवा दुसरीकडे जे राहायला गेलेत, अशा कार्यकर्त्यांचं पण अजून मंडळासाठी असलेलं जे प्रेम आहे किंवा जे सहकार्य आहे ते असे अजून आमच्या मंडळाला लाभलेलं आहे आणि अजूनही त्याच उत्साहामध्ये आम्ही साजरा करण्याचा प्रयत्न करत आहोत.
माझं नाव अनुष्का आहिर. ब्यास सदन मंडळाला आमच्या 32 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि आमची बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेल्यामुळे आमची लोक इतर ठिकाणी राहायला जाऊन सुद्धा या वेळेला 1.5 दिवसाचा गणपती ब्यास सदन मंडळाने ठेवलेला असून सुद्धा सगळी जण आम्ही एकजुटीने या वेळेला जमा झालेलो आहोत आणि त्यामुळे मी मंडळाचे खूप खूप आभार मानते. तसंच आम्ही गणपतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करतो. फुगड्या, डान्स, सगळे कार्यक्रम आम्ही मोठ्या उत्साहाने साजरे करतो.
नमस्कार, मी ज्योति आहे. मैं यहाँ पे गणपति का दर्शन करने आई हूँ. मैं इस वक्त ईस्ट में वेस्ट में रहती हूँ, लेकिन फिर भी मैं यहाँ पर आई हूँ क्योंकि मुझे यहाँ पर बहुत अच्छा लगता है. यहाँ पे हम लोग सब परिवार की तरह हैं, सब मिलते जुलते हैं, सबके साथ मुझे ये गणपति का उत्सव बहुत प्यारा लगता है और मेरे को यहाँ पर आकर ऐसा बहुत अच्छा मन अच्छा फील होता है कि मैं बस भगवान के दर्शन करने आती हूँ.
प्रभाकर बुगडे.
काय सांगाल, आज तुमच्या इथे गणरायांचं आगमन झालेलं आहे, तुमच्या लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत उत्साहाचं वातावरण आम्हाला पाहायला मिळतं, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
करते माझ्या मुलांसारखे आहेत आणि चांगलं कार्य करते आहेत ते, याच्यातच मी खूप खुश आहे.
आपलं नाव?
आनंद आईर. आम्ही मागील आता 33 वर्ष झाली, मागील 32 वर्ष आम्ही गणपतीची सेवा करतोय. एवढ्या वर्षाचं जे मेहनत आहे ते फळाला गेलं असं वाटायला लागलं आता, कारण रिडेव्हलपमेंटला पुनर्विकासासाठी बिल्डिंग गेली असताना पण लांब लांब राहून सर्व मुलं एका वेळेला एकत्र येऊन गणपतीचं आगमन, इथली पूजापाठ हे सर्व व्यवस्थित पार पाडली. आज खूप आनंद वाटला की ही 32 वर्ष आम्ही जी सेवा केलेली होती बाप्पाची ती फळाला आली.
आपलं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आपलं नाव?
सोमनाथ औंध.
काय सांगाल, गणपतीमधला तरुण पिढीचा उत्साहाबद्दल तुम्ही काय सांगाल?
ब्यास सदनला आम्ही पण लहानाचे मोठे झालो तिथे आणि 33 वर्ष आम्ही बाप्पाला सेवा केल्यात. आता तरुण पिढी आहेत, ह्याच्या पुढे जे पण कार्यक्रम असेल ते तरी तरुण पिढी पुढे घेऊन जावं मंडळाला आणि चांगला सण हा साजरा करो. आणि ह्याप्रमाणे जे लहान मुलं आहेत त्यांचा कसा वर्षामध्ये आम्ही हा एक कार्यक्रम खूप मोठ्याने करतो. त्यांचा डान्स आणि तरीके स्पोर्ट्स वगैरे आम्ही करतो. ह्या वर्षी नाही होणार आहे आणि पुढे 2 वर्षी अजून टाइम जाईल की स्पोर्ट्स वगैरे नाही होणार. तर त्यांच्यामध्ये खूप उत्साह असतो की गणपतीसाठी तयारी करतात की आम्ही गणपतीला म्हणजे चांगलं साजरा करणार, स्पोर्ट्स वगैरे करणार. दिन 11 दिन के गणपति के जगह पे हम 1.5 दिन का गणपति गणेश उत्सव मतलब हम सेलिब्रेट कर रहे हैं. तो जो भी कंपटीशन वगैरह होता है वो चीज हम कमी लग रही है.
सावंत.
काय सांगाल, मंडळाबद्दल तुमच्या काय भावना आहेत?
आता गेले 33 वर्ष झाली आम्ही ब्यास सदनमध्ये गणेश उत्सव साजरा करत आहोत, पण आमची बिल्डिंग यावर्षी रिडेव्हलपमेंटमध्ये जाण्या कारणाने आता 11 दिवसाचे गणपती शक्य नाही आहेत, तर आम्ही 1.5 दिवसाचे गणपती ठेवले आहेत. पण ते 11 दिवसाचे गणपती आम्ही 1.5 दिवसात ती मजा किंवा सगळं काही भरपाई करून घेऊ. ही आमच्या कार्यकर्त्यांचा जोश आहे नवीन पिढीचा, तर ते आम्ही या 1.5 दिवसात भरपाई करून घेऊ. आणि आम्हाला मंडळाने खूप सहकार्य केलं, त्याबद्दल मंडळाचे खूप आभार.
यश पांडे.
तुमची युवा पिढी जी होती ती त्यांनी ही परंपरा चांगल्या पद्धतीने जपलेली आहे. यासाठी तुम्ही आता हा गणेशोत्सव, तुमची तरुण पिढी हा वारसा कसा पुढे न्याल, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अब तक जो भी हम लोगों ने गणपति का ऑर्गेनाइज किया था इससे इस साल से पहले और इस साल भी, तो हमारे जो भी सीनियर कार्यकर्ता है मंडल के, उनका एक बहुत बड़ा हाथ रहता है, उनका मैसिव एफर्ट रहता है उसमें. तो उसको देख देख कर हम जो यंग है, हम लोग कुछ सीखेंगे उसमें से, क्या सही है क्या गलत है. उनके गाइडेंस के साथ हम धीरे धीरे आगे बढ़ेंगे और कोशिश है कि जैसे अभी तक वो अच्छा काम करते आए हैं, वैसे हम भी मंडल के लिए अच्छा काम करेंगे, क्योंकि मंडल के द्वारा ही हमको एक प्लेटफॉर्म मिलता है अपनी लीडरशिप स्किल्स को एक्सप्लोर करने का. तो मंडल के लिए thank you.
Okay, मैं सुशांत शेट्टी. बचपन से हम देख रहे हैं कि गणेश उत्सव हम लोग सेलिब्रेट करते हैं. लाइक बचपन से हम हमारे जो सीनियर जनरेशन है, उन लोगों ने डेकोरेशन, हर उत्सव, गेम, सब कुछ उन्होंने ऑर्गेनाइज किया था. सो उनसे प्रेरणा लेके अभी हमारा जनरेशन है कि हम इसको कैसे अरेंज करें, कैसे ऑर्गेनाइज करें. सो हम लोग सोच रहे हैं कि कमिंग इयर्स, this year हम लोग का डेवलपमेंट चल रहा है, जब भी हम लोग का बिल्डिंग रेडी हो जाएगा, हम उसको और बेस्ट कर सकते हैं और एलाबरेट कर सकते हैं इन बिगर लेवल. लाइक हम लोग सोच रहे हैं कि गणपति को और डेकोरेट कैसे करें, कौन से कॉम्पिटेटिव प्लेसेस पे हम लोग हमारे डेकोरेशन को शोकेस करें और हमारे ब्यास सदन को और नेक्स्ट लेवल और हम लोग मतलब बड़े कहाँ, मतलब नेक्स्ट लेवल कहाँ पहुंचा सकते हैं. सो अगर हमारा यूथ विंग हमारे साथ है तो हम कहीं भी जा सकते हैं. विद इन एवरी प्लेसेस हम लोग का नाम रोशन कर सकते हैं, ब्यास सदन का नाम रोशन कर सकते हैं.
बोला गणपती बाप्पा मूर्ती.
मंगल मूर्ती.